मित्रांनो, आपल्या कणसराचं कशा प्रकारे खूप मोठं त्यांच्याकडं भांडार आहे याचं कणसरीचं, कारण ते कथाकारच आहेत. आणि म्हणून आपण आता थोडंसं विषयांतर करू. म्हणजे आजचा जो टॉपिक आहे तो डोंगऱ्या देव, म्हणजेच आमच्याकडे त्याला भाया म्हणतात. तर बाबा मला असं, महाले बाबा असं मला सांगा, भाया लोका का करत यात?
हा भाया ना, भाया जे करतात ना, तर जे जे आपल्याला एक कणसरा नडते तेव्हा मग दुखी काही लागत्यात.
हां,
भगता भगत बेटा वाणी जोशी भटब्राह्मण आपले कुठंतरी पाहणी कर्जहन. हा पाहणी केल्यानंतर मग ती आपल्याला काही त्यातला सुख शांती मिळत नाही. मग दवाखान्यालाही जाता येत आहे, दवाखानाही आपले पाहतो त्यातही नाही. मग एखादा गावात जे आपले ज्या भगता आहेत, सूप चोळ्या फुटक डोळ्या त्याला म्हणतात. हा भक्त हा दान पाहणाऱ्या, अशी त्याची कथा आहे.
म्हणजे दाणे पाहणारा. हां
मग त्याच्याजवळ जर आपले खूपच हैराण झालो, आपल्याला सुख शांती नाही आहे, किंवा खेतीमा, ढोरामा, गुरामा, काही पोरामा चोरामा, काही घरादारामा अशी जे आपल्याला दुखी लागली तर मग आपल्या काय करतो तर का बाबा बारा भगत पाहिलो मी पण नाही, काही सरा निघाला नाही. मग एखादे भक्ता पण आपले गेलो तठ त्याने चाळणी केली तर यो आपले माळाचं जे आहे ते ये राणी शिवारी म्हणतात, राणी शिवारीचं नाव घेतो तो.
हां,
काही तठ खैस रान व्हावा त्याचं नाव घेतो, काही ब्रह्मदेव हवा, काही मग राणी रानवं हवं, खैस रानवं हवं, मशाने रानवं हवं, त्याच्या सगळ्याचा तो नावा घेणं हेरतो, पण तठ त्याला सरा निघत नाही.
बर.
मग तो असा काय गावात थळाला काही आपली गावदेव आहे, मारवती आहे, काही गाव भडाडी आहे, काही चारी खेळणं आहेत, त्या सगळ्या तो चाळणे कर, पण सरा त्याचा निघत नाही, काही दाखल देत नाही. मग भक्त आखो परत चाळणी करतो का काही ये सतरा किलाची सत्तर शिंगी आहे, काही आडला ओढलाही तठ काही पूजा पात्री केली हवी, बोलबोलकार केली हवी तर त्याची दुखी हवी.
हां, कारण सत्तरशिंगी आपली आदिवासींची देव आहे, बरोबर?
हा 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 आदिवासींचे आदिवासींचे हां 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 वनाच्या गडावर राहते ते.
सत्तरशिंगी म्हणजे सप्तशृंगी, आपण वणीच्या गडावर राहते ती. हां, पूर्वी आपले आदिवासी लोक पूजा करतात आणि आजही झेंडा लावायला आपला आदिवासीच माणूस वरती जातो.
हां आदि हां ते हां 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 आदिवासीच जातो. मग त्याच्यापासून तो चाळणी करत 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 मग आपल्या घरची कुलदैवता आहे तठ घेतो तो.
हम्म.
कुलदैवता आहे म्हणजे आपली आद पिढी नाद पिढी पडली पिढीच्या पाचीदेव खंडराय म्हणजे बहरमदेव पिढीची भवानी पिढीच्या मारवती पिढीच्या महादेव गुरु पिढीची भवानी, पण काही तठ दाखल त्याला देत नाही. मग येवर जातो तो दावणेपुराचा हिरोबा देव आहे, स्कूल दैवता तेवर जातो. मग दावणेपुराचा हिरोबा देव धन हिरवा, माळी हिरवा, कुच्या हिरवा, दुध्या भंडारी हिरवा, सोपाऱ्या हिरवा, कढया हिरवा, माळी हिरवा याची नावा गेलं घे, पण तरी त्याला काही दाखल दिसत नाही.
मला मध्येच बोलायचं आहे, हे आपण नुसता एक हिरवा म्हणतोय, पण आता ऐकले त्यांच्या तोंडून किती नावं निघाले, जवळ दहा ते बारा, दहा ते बारा हिरव्यांची नावं निघाली.
हां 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 बारा हां हां
आपल्याला फक्त हिरवा माहीत आहे.
हां हिरवा.
पुढे
मग ते आपले हेलो त्याचाही काही सरा निघाला नाही. मग आपले मोठी देव इहमाय हा तर मग येहो येहो तर मग येहोची पण मग नावा घेतात त्या.
ये हा म्हणजे येहू येहू हा
काय तू शांती येहो, नांती येहो, रवती येहो, पुरवती येहो, कोठारी येहो, धन कोठारी येहो, काचनेपुराची जात वंजारीन येहो.
येहू हा
हा तठ नावा नेतात तेही घेत नाही. मग येहोची बी या होडी नावा आहेत. हा मग तठून तेही नाही.
हा
मग कुलदैवता आहेस तू आमची देव कनसरा, काळे कोटाची, निळे कोटाची, तांबे कोटाची, रुपये कोटाची, सोने कोटाची, अंधारे जुगाची काळी लक्ष्मी, गोरी लक्ष्मी, मायराणी, जुगधारी, पांगळी मुंगळी, कनसऱ्या धनसऱ्या, देव कनसऱ्या.
देवकण म्हणजे कंसऱ्यांची पण एवढी नावं आहेत.
हा हा एवढी नावं आहेत. हा पण एक कोणाला हा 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 असे तर मग काही काही याला या होडी नावा माहीत नाही आहेत.
बरोबर बरोबर. हे फक्त बाबा महाले बाबा तुमच्याकडून ऐकायला मिळाले नाही तर आमच्या कानावर पण जात नव्हते आजपर्यंत, माहीत नाही.
हा जो संस्कृत वाचत हवा मला जर दादा अशी आहे का माझी भक्ती आहे, मी गुरु केलं नाही, मला कुदरतनी उपरवाळ्याने ये स्वप्नेमध्ये ये सांगले.
बरोबर. हा हम्म असा
हा अशी माझी संस्कृती आहे. मग त्या आपल्या नावा नेल्या तरी पण त्या मग तो भक्त नावा नेऊन का दाखल देत नाही. मग चोरी कुठं आहे? मग यो आहे तर डोंगर सवरीची नावा घेतो. आज तो यो भुसारे कोळी मगून आहे, मारू भक्त पडला वचन्या.
वचनी. हा म्हणजे वचण्याला वचण्या म्हणजे असा की तो दाणे पाहून तुला तुझ्या घराला किंवा का नाही तर त्याला असं असं कारण आहे असं सांगतोय.
हा मग हा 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 पाहून सुख शांती हा हा असं सांगतो.
हम्म
मग त्याने होडे देवाची चाळणी करून मग डोंगर मावलीची चाळणी केली. मग ही बाफळ्याची काजळा कोठारी निघली. हा तर मग मावल्याची तर बरीच नावं आहेत. हा आता ही मग काजळा कोठारीन गुंजवला, बाळातीन, करुजा, मोकुंबला, सेंद्रासवर, कुकवासवर, हारासवर, पारासवर, गुंगासवर्या, तुंबासवर्या, आज कोठारीन, बाळातीन, अग्रासवर्ये अशा बरीच नावं आहेत.
बरीच नाव आहेत.
हा पण याला ये भुसाऱ्या कोळीला कोणी धरला तर बाफळ्याचे काजळा कोठारीने.
हा सम तो समोरचा डोंगर दिसतोय पहा, तुम्हाला दिसत असेल, तो बाफळे आहे.
हा हा हा
तर त्या ठिकाणी रात्री म्हणजे काल संध्याकाळी ह्या सगळ्या मावल्या गेल्या होत्या, तिथं सकाळी पूजा केली आणि त्याच्यानंतर इथं आलेत.
तिथून मग ते आले. मग याला या माणसाने ये या देवाने धरले.
मग त्याने वचन बांधले की ते पाच सहा महिन्याचं दिवाळी दसरा निघून गेले.
हम्म.
मग यांनी काही ढोलकर पावरकर घांगळ भगत्या यांना सोपाऱ्या दिल्या, यांनी दिवसभर नेमणूक केलं.
हम्म.
मग शुक्रवार दिवशी बसलं, या सूर्य भगवंता आसमानी गेला. त्याच्यानंतर मग यांच्या घरादाराला गोळा होईल, काचबद्या अंगणाला मग आणले ते लक्ष्मीचे. आता बोहळची सेना सांगतात, गंगाची उद गाई, हा गंगाची उदका सांगतात म्हणजे नईचा काय हिरबर, हा हा नदीचा हा पाणी.
बोहळा म्हणजे गाय. हा हा, नदीचं पाणी, नदीचं पाणी, उदक म्हणजे पाणी.
गोमित्र सांगतात ते गाईचं, अमृत सांगतात ते पण गाईचं दूध.
हम्म. दूध. हम्म.
त्याच्याशी मग ती तठ सारव सुरव केली अंगणामध्ये, त्या हा टाकून सारवायचं, हा हा सारवलं काचबंदी अंगणामध्ये.
म्हणजे सगळं ते शेणात टाकायचं, तिथं तिथं तुम्ही ते सारवलं. हा
त्याला मग काचबंदी अंगण सांगता माये.
हम्म.
हा देवाचे नियमानुसार बसल्यानंतर त्याला काचबंदी अंगण सांगता ये.
सांगताय. हा
तट मग आणली दिवा दीपक आणली ना, काशी अठाळी आणली, काही कुंभारी कोळे आणले, कापशी वात्या आणले, मोगरी तेला आणले, पण मग ते तेल येतो.
हा
हा आणि आवरी गौरी लक्ष्मीचीच गायचीच आणली, शेणाची गौरी आणली.
शेणाचीच गौरी. हम्म.
ती मग ते बाळ गेली, काडी बडवून त्या धूप धूप करायला लागले.
धूप करायला, बरोबर.
हा मग यांनी गावचे नाईक पाटलांनी केलं, गावच्या स्वामींनी केलं. तथून मग ते डोंगर माऊलीचा एक वारकरी राहतो त्यांनी केलं. मग घांगळ भगत्यांनी केलं. घांगळ भगत्यांनी करून नंतर मग कणस कणसरीचा आणि तांदळाचा याचा यांनी नागली तांदूळ तांदूळ याचा यांनी पोसा भरून पाच पोसांनी याचा सोनिया पुंज टाकला.
हा म्हणजे नागली आणि आणि तांदूळ. हम्म.
हा पुंज टाकला.
पुंज टाकला जातो. हा आणि प्रत्येक ते पुंज टाकताना पहा, एक तिथं समोर जे लोक बसलेले असतात ते प्रत्येक जण असा हात धरतात, एकावर एक ठेवतात, बरोबर.
हा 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 तर पाच लोक बसतात ना तर सात बसतात.
माझ्या हातावर दुसऱ्याचा, दुसऱ्याच्या हातावर तिसऱ्याचा, अशा पाच लोक. हा हा
हा असं करीन भगत बेटा आहे तर मग त्या पुंजा सोडतात. त्या कोणाच्या नावाने सोडतात तर पहिली पहिली पोस भरून तो टाकतो ना तो देवकनसराची टाकतो, मागली टाकतो तो येहूची टाकतो, तिसरी टाकतो तो मग या हिरव्याची गावचे गावदेवीची काय अशा टाकतो.
टाकतो. हा
मग या काय तर डोंगर शौर्याची टाकतो, हा बाफळेचे नावाची, हे काजळावतीचे, हे खांबाची राजमाता, हा ते डोंगरचे डो डोंगर देवता माऊली आहे तिचे नावाची टाकतो.
म्हणजे ते ते डोंगरदेव जे माऊली आहे तिथली आपली, तिचे तिचे नावाची. हा
आणि पाचवी कोप हे पोस भरतात ना ते सगळे चेरी कोपराचे चेरे या सत्तीस कोटी आठखंड काशी नवखंड पुर्थमिल या देव सत्तीस कोटी आहेत, त्याच्या नावाची पाचवी पोस्ट टाकतात.
हम्म. हा
हा, तठून मग बसल्यानंतर मग त्या कथा वार्ता चालू करतात.
हा मग तिथून मग म्हणजे तुम्ही घांगळी घेता आणि त्याच्यावर सुरुवातीची कथा नेमकी कोणाची असते?
हा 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 सुरुवातीची म्हणजे हे सगळे जे आपले डोंगर देव आहेत, घरचे हे कनसरी आहे काय पिढीचे देव काय आहेत, एक याला मग सगळ्याला जसं आपल्या मोठल्याला मान दिला, आमंत्रण केला, अशी मग पहिली जे संस्कृती आहे ती मग सगळे देवाला आमंत्रण करायचा.
हा, पिढीचे देव. हम्म. हा, आमंत्रण करायचा, बरोबर, आमंत्रण करायचा, बरोबर. हा हा
हा, अशी मग आपल्या हात मान देतो म्हणजे मान करायचा, पण मग ते आमंत्रण होता, आपल्या भाषामा आमंत्रण होता.
आमंत्रण होत आहे. हा हा हा
मग सगळे सृष्टीवर देव हवं थोडेचा, मग जे जे आपल्याला या मगजमा आले ते ते देवाला मग ते मान मान करत जायचा.
मान करायचा म्हणजे ते सगळ्यांची नावं घेऊन आणि नंतर
हा घेऊन हा हा मग नंतर ते सगळे फिरवून आता हे गावात आपल्या आमच्या गावात बसलो, तिकडून सगळे चेरी कोपरा लावून फिरवला, गावदेवीच्या शिवसरदला आणला. मग तठ आणला का मग भगतवाणी काय सांगतो, मग आता यो बापड्या दुरुंग आहे याच्या मग सांगता मा हे आपल्या पाहिलेले नाही, पण संस्कृत मा ह्याच्या लवंगा दासी पलंगा दासी त्याला मग ती आज्ञा देते ना, ती बाबा बोलवते असा.
हम्म हम्म हा
हा का तुम्ही आता या काशी ठाळ्याना कापशी करायाना लागल्या वे आंघोळ करायाना लागल्या वो एन भोसारा कोळेच्या एन देव कणसरा सांगायला लागले बुयाचा पाठोपाला जाया पडेल, एन दावण्या पोराचा हिरोबा देव सांगायला लागला जाया पडेल, एन येहो कन्या आया एन आपल्याला पाठोपाला जाया पडेल, एन पोर गेल्या आता आंघोळ्या घातल्या आंघोळ्या घातल्या, एन शिनगार पेट्या फोडल्या आया, एन नवे पेतांबरा नवी सोहळा काढल्या, एन पायी मिऱ्या दिल्या, एन कमरे घोळ, एन मोरोळ काष्ट, एन अंगामध्ये आया, एन निळ्या पिवळ्या चोळ्या पेहरवेल्या, मैना मग आता नटवायाला गेल्या वे पोरग्या नटवायाला गेल्या वो एन बोठी जोडव्या पायी तोरड्या, एन बिलड बांगड्या दंडी येळा पोरगेला आता, एन गळ्यामध्ये सोन्याचा हार, एन कानी कोंदल्या, एन कानी चवाकड्या, एन नाकी नथल्या, एन नाकी बेसरा, एन डोळे काजळा, एन पोरग्या नटवत नेते, एन करोळ केसाया, एन हस्ता फण्या घेतल्या, एन मोगरे तेला वतल्या, एन करोळ केसा हवाचा सहवा केला, एन वेणी गोंडवाळा, एन बोर गेला आता.
अन गे वेणी गोंडा तमाळा, अन गेदन फुला, अन करंज फुला, अन कंपाळ टेकल्या आया, अन किने पोराचे ये हो कन्या आया, अन गावाचे गाव देवाया, अन बाफळेचे आता, अन सोनिया दरवाजा हाणला, अन सोनिया दरवाजाला निघल्या आया. वात्या लावा असे करून त्या तयारी करा. मग पाणी बिनी त्या ताऊन बोवा मुरवून आणि मग संदन मोरीला चरणी पाटाला ही आंघोळ्या करायला आंघोळ्या कराया हा आंघोळी आंघोळी करून नंतर मग आहे तर निळी पितांबरा म्हणजे लुगडे.
आंघोळ काय? हा, आंघोळ सगळ्यांची आंघोळ होते. हा हा
हा निळी पितांबरा मग पायाला मिऱ्या सोडते, कमरी घोळ देते, मुरुळ काष्टा देते, अंगामध्ये निळी पिवळी चोळी पेहरते, बोटी जोडव्या, पायी साकळा, या हाताला बिलोड बांगड्या, दंडी येळा, गळामध्ये सोन्याचा हार, हा कानी कुंदल, कानी चौकडे, नाकी नथली, नाकी बेसरा, आणि कुरुळ केसाला मग वेणी गोंडा, वेणी बोरा, मग करंज फुला, गेदन फुला, म्हणजे ज्या गजरा माळतात त्या.
येळा, हा, कुंडल, हा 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 बरोबर.
हा आणि मग कुंकुवी मळवट भरला सेंद्री भांग, म्हणजे हिला कुंकवाची सेंद्राचा. मग जसे आपल्या या आदिवासींना जे नटवत्या बाया नटवत्यात ना, सेंद्री भांग भरत्यात, कुंकू भरत्यात, असं मग ती नटवायची. तटून मग नटवली का मग आपल्या जसा आपला यो आपला घर आहे, यो आपला मठ मंदिरच आहे, असा मग बाफळ्या पहाड गणायचं, यो तिच्या घरच आहे.
हा
मग पथरी दरवाजा हाणायचा, म्हणजे आपल्या अंगणात गेलो तर तो पथरी दरवाजा येतो. घरात गेलो मग सोन्या मग त्या काशिया थाळीला दिवा पाची आरत्या लावल्या, लवंगा दासीने पलंगा दासीने हातावर ठेवल्या, पथरी दरवाजा हाणला, मग सोनिया दरवाजा हाणायचा. सोनिया दरवाजा हाणला का म्हणजे काचबंदी अंगणाला निघायच्या.
अंगणाला
मग तठ संस्कृत मा या अख्खा भ फिरवेल देव ते सगळं गोळा होतात.
हा
तठ मग या ढोल पावरीनन या वाजवायचा.
वाजवायचा आणि तिथं तो पहिला सूड पडतो, बरोबर, सूड पडतो.
हा हा सूड पडतो. हा
सूड पडला का मग तिथं त्या ठिकाणी मग शिरभाया, शिरमाऊली, बाकीची भाया घुमत्यात.
हा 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 शिर माऊली भा भाईचे घुमत्यात. मग त्याला सांगवा मा येतो या माऊलीचं नवश्या पोहो.
हा,
हा तठ मग ज्याला देवाची पवन आली, सगळे भक्त्यांनी फिरवला, ज्याला पवन आली त्या मग नाचायला लागतात.
नाचत्यात.
हा हा मग पुंज टाकल्यावर तिथे मग ते चमूत नाचतात, ढोल पावरी या वा वा वांजिंत्र या.
हा, चमूत नाचत्यात, गाणं सांगून, हा, आपल्या भायाचे गाणे सांगून वगैरे.
हा हा गाणे सा गाणी सांगून असे मग त्याला पवन आली, जसे सतरशिंगीची काय पवन आली तसे मग त्या वाजाय म्हण हे नाचाय म्हणतात ना, वाजिंत्र लावल्यानंतर नाचाय म्हणतात.
हा, ते साधारण अर्धा पाऊण तास तिथं नाचतात ते, बरोबर, जोपर्यंत हाऊस तोपर्यंत नाचतात.
मग हा हा नाचतात. हा हा नाचतात. हा हा मग परत आपले मग दुसरा सूड पाडतो तो मग हा ती मग बर्माची कथा राहते.
त्याच्यानंतर परत अजून मग परत अजून हां, तर मग ती कथा कोणती राहते? बर्माची ग
म्हणजे मग बर्माची कथा ती मग ती माऊली जी आहे ना ही मग सांगते काय तू बर्मा काय तुझा मग त्याचा नगर कोणचा राहतो तो ये भामर किल्ला, भाम भामर किल्ला एक सावरगाव.
हं. भामर किल्ला, हा,
हा मग ही त्याला आज्ञा करते ना का बर्मा तू होडा निजी गेलास का झोपून गेलास.
सावरगाव, हा हा
हा माझा सैवर मांडला.
हा
हा तर जई बाय बावडीच्या पोरा बसलेल्या आहेत याचा कोणाचा केस आला नाही, बाल आलं नाही. तठ मग त्या ब्रह्मदेव सांगतात ना त्याला मग ते आज्ञा देते. मग तो आंगळून पांगळून सगळे नटून पटून मग तो धोतर नेशी केवाळ्या धोतर अंगामध्ये झगझगट पोवून हातामध्ये वाजाळू काठी राहते, जंगी ढोला रण पावरा म्हणजे आपले वाजवतो ते मग शब्दामा सांगलेले येतात.
हा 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 बरोबर.
हा सांगलेले येतात असा असा मग तो घेऊन डोकीला या आपले मोखुमल्या टोप्या आहेत ना, मग मोखुमली टोपी सांगमामा येतात भगताला वाचणी करायची.
हा हम्म, हम्म. हा हा
हा तशी करून मग माझ्या महादुर्गाला ये, मग बापड्या दुर्गाला बुवा ये. मग माझी आता आठखंड काशी नवखंड पृथ्वी माझा आहे सतीश कोटी देव आहे, हे भूतरवाळ आहे. तर माझा सौरंग जोत्याला जाय सो सोन्याचा पाळणा काढ, सोन्याचा पाळणा काढून धानून धुपलून गोमित्र आणि अमृतानी साटण करा आणि सोन्याचा पाळणा माझा काढ आठखंड काशी नवखंड पृथ्वीला फिरव आणि सतीश कोटी भूतरवाळ गोळा करी आणि माझ्या दुर्गाला आण.
फिरव. हम्म. हा, दुरुंग म्हणजे डोंगर.
हा डोंगर. हा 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 गौड.
हा, त्याचं जे तिथं मठ आहे आपण त्याला आपण काय म्हणतोय, गौळ. हा हा
हा तर माझे मग या महादुर्गाला सोनिया खळीला आण.
हा
हा मग तठ अनुभव आणि मग तठ तो अशी एक कथा मग सगळी काय ती करून आणि त्या फिरवून सगळी मग ही मानाची कथा लावली असे मग सगळं देव मग ते आहे तर पाळणाला जोडाय, पाळणाला जोडाय.
पाळणा
कोण जोडतो तर बरमदेव.
बरं, पाळणा म्हणजे सगळ्यांची एक प्रकारची मोठ.
हा आज्ञा हा हा मोड हा आणलं हा हा तसं हा तसं हा मोठं बांधतो तसं मग ये जशी मानाची कथाची लावली ना मान केला तसं मग सगळं ते पाळणाला लावायचं देव.
हा, आपण जसं गाडीत भरून पाहुणे गोळा करून आणतोय तसं. हा, ती मोठ बांधतोय ती. हा
हा सगळं लावून मग आखू या दुर्गाला जाणायचा तठ जाणार मग तठ आखू परत या लवंगादासी पलंगादासी या परत आरती लावायला होते माऊली.
हा
मग तठा आखू सगळं देव गोळा केलं, सगळ्याचे नाव गेले काय तठा आखू वाजित्र वाजवायचा.
हा, म्हणजे त्या ठिकाणी ढोल पावरी वा हा आणि शिरभया परत अजून हा नाचायला सगळ्यांच्या अंगात येणाऱ्यांच्या अंगात येतं आणि नाच नाचणारे भूता भूतरवळ, त्याच्यात रानभूत, खैश्या,
ढोल ढोल पावरी वाजवली. हा स परत आखू नाचायला लागत्या. हा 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 खैश हा बंदाटेर यो साटेर राणी रानव चोखो रानव बाळदी रानव खेदडी देवा हासाळू लाजाळू मावल्या येतात येत. मग गुंजवला येते, सतरसिंग येते, गावची गावदेव येते, हनुमानबळी ये, रता बरकता ये, फुलदैवता ये, कोठारीन बाळातीन करुजा गुंजवला मखुंबला सौर्या या सगळ्याच येते.
सगळ्याच येते.
पोसले रानभूत काय ये रडके धोबीन देव.
म्हणजे सगळे सगळे आपले जे आदिवासींचे देव आहेत सगळे गोळा करून शब शब्दाने गोळा करून आपल्या रंगणात आणायचे.
हा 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 गोळा करून गोळा करून आणि रंगणात आणायचं.
हा,
तठं मग ते आपलं जे जे मानव जाती बसते त्याला मग सगळ्याला पोहून येते का मग ते नाचायला म्हणतात.
नाचायला लागतात. बरोबर बरोबर.
असे मग हे दोन सुडाची अशी कथा जाते डोंगर माऊलीची.
हा, तर मग महाले बाबा, एकूण रात्रीत किती सूड पडतात?
रात्री ती या दोनच सूड पाडतात.
दोनच महत्वाचे, दोनच, बरोबर, दोनच.
दोन दोन हा महत्वाचे दोनच. हा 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 बस बस हा बस हा मग ते तेच चालू राहते.
मग तिथून एखादी म्हणजे कंसऱ्याची कथा म्हणा काही ती चालू राहते, बरोबर की नाही?
मग राणी कथा चालते एवढेच ऐकण्यासाठी मग.
हम हा, ऐकण्यासाठी फक्त ती कथा चालते.
हा ऐकण्यासाठी. हम्म हा हम्म हा
आणि त्याच्यानंतर सकाळी मग परत अजून आपण सकाळी हातपाय तोंड वगैरे धुवायचे सगळ्यांनी, किंवा मग आंघोळ पांघोळ करायची.
हा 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 करायची.
आणि परत मग आमच्याकडं आमच्याकडं पहिल्या रात्रीला देव बसले की दुसऱ्या दुसऱ्या दिवशी सकाळीच खळीवर जातात, रानखळीवर.
हा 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 हा
रानखळीच ना आपण म्हणतोय, गावाच्या बाहेर तिथं जातात. तिथं त्यांचं जेवण खावण म्हणजे उपवासच असतो त्या दिवशी, फक्त बगर चालते.
हा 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 हम्म
तर तिथं जेवण खावण होतंय आणि परत तिथं त्या रानखळीवर परत एक कथा वाचली जाते, कथा सांगतात तिथं.
हा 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 वाचले. हा हा हा
आणि त्या ठिकाणाहून परत मग तिथून मग आम्हाला सांगा पुढं काय काय होत जातंय ते सांगा.
तथून मग पुढं मग तिची ज्या भगत वाचणी करतात ना, चोखे दानीवरून उठवली, निवदी बोना जेवले. हा जेवली का तठ मग पाच शब्द आरत्या लावून आणि त्या पाची भाया उठवायची. तठून मग तिची मग सांगायला येते बारा उडाना. हा सुकळ्या मेटा धुकळ्या मेटा खैऱ्या मेटा सागिया मेटा या तुझ्या चुकत येते भुलत येते या तुझ्या महादुर्गाला येते म्हणजे डोंगरावर येते.
हा, म्हणजे ते सगळे सगळ्यांना मान करत करत पुढं जायचं.
हा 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 मान हा हा पुढं जायचा.
हम्म.
मग तठ जाऊन मग त्या डोंगर माऊलीला आपले तठ जाऊन आखो या जसे आपले या घरी कथा भारता लावली तीच कथा तिथंही येतात.
रात्री त्या खळीवर तिथल्या, बरोबर.
हा रात्रीच्या हा खळे हा हा या दोनच मग सूड पडतात.
परत हा रात रात्रभर परत अजून तिथं कथा चालू होते, हीच चालते.
हा हा कथा चालते पण हेच चालते मग हेच चालते.
हा,
मग सकाळच्या आपले उठल्यानंतर तोंड बिंड तोंड वगैरे धुवून आणि काशिया थाळी घेऊन त्याच्यामध्ये मग या आपले शेंदूर घ्या लागतात, कुकू घ्या लागता, अबीर घ्या लागता, तठ वाटी येते, तेव्हा नारळ येतात, अगरबत्ती येतात, उदकाळी येतात. त्यात मग या दात शिरण येतात, पाच खादा येतात, भाजीपाला म्हणजे हे काही केळ वगैरे नेतात, जाम नेतात, निंबून नेतात, मोखंबलीच्या फुला घेतात आणि या द दहीहंडी घेतात, गोमित्र घेतात, मग भाता वगैरेचे पोहवं घेतात, उडद्याची डाळ घेतात, उडदे हे नागलीचं पीठ कंसरीच्या घेतात आणि कोंडी घेतात.
दही.
अशा मग त्या बारा एकवीस साधन घेऊन त्या काशी थाळीमध्ये डोंग डोंगरच्या दरवाजाला, आपले सोनिया दरवाजाला जातो. तठं मग उद काडी लावून धूप बाळून दिवा करून आणि तिथं आहे तर मग त्या आपले तिळी तांदळाच्या राशी पाडतात, सातशे सवरी नऊशे कोऱ्याच्या राशी पाडून त्या बारा पुड्या साधन त्यावर त्या सोडून द्यायच्या.
बरं बरं.
हां हां पूजा करायची होळी.
म्हणजे त्या ठिकाणी तिची पूजा करायची. त्या जे गौळ असेल त्या गौळामध्ये पूर्ण त्या माऊलीची पूजा करायची.
हां हां पूजा माऊलीची जी जी त्याचा साधन आहे सांगल्या होडे साधन घेऊन आणि त्याची पूजा कर.
हां. चोळी बांगडी पण राहते ना सगळं.
हा सगळे सगळे करंडा फणी राहते, चोळी बांगडी राहते, काजळ राहता, हे आरसा राहतो, टिकल्या बिकल्या या सगळ्यात त्याचं.
हां. आरसा, टिकली.
मग जो आपल्या बाईचा साधन आहे त्या सगळ्यात तिथं राहतात.
बरोबर. सगळाच म्हणजे ती पण कंसरी, कंसरी म्हणजे एक सिरीज आहे.
हा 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 कंसरीचा हा या हा सिरीज आहे, ती सिरीज आहे.
बरोबर. हम्म हम्म.
हा असे असे साधना मग या काहासाठी या काय ते केले आपले डोंगर माऊली. पण त्याच्या घराला आणि पोरासोराला खेती कुळवाडीला सुख शांती मिळल्या मगून या माणसाने खर्च पाणी यो उभा केला आणि यो खर्च केला सुखासाठी.
केला. हा हा हा
हा अशा या संस्कृत्या या मानवाला सोपले गेल्या, या मग मानवाला सोपले गेल्या.
हा हा बरोबर.
हा अशावरून या कंसरीची कथा चालतात डोंगर.
तिथं आता तिथं पूजा केली, डोंगरावर पूजा केली का मग पूजा करून परत मग गावाच्या गावाच्या जिथं पाणी असेल तिथं त्या ठिकाणी येतात सगळे भाया जे आहेत ते सगळे तिथं विसावतात आणि नंतर मग उत्तर पूजा त्या ठिकाणी केली.
हा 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 तिथं येतात. हा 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 विचारतात. हा हा उत्तर पूजा तठ मग एक कोंबडं येतात, बोकडे येतात.
हां
हा तठ पण या सगळे मावल्याच्या काही त्याच मग तिळी तांदळानी त्या पुजळ्या पाडतात येतात.
हां तिथंच.
हा तिथं पण मग या शिदाचे बुटे अशा असं सांगतात. तठं पण सगळा मग ही जोडक साधन सांगले ना, कुकू वगैरे, शेंदूर, अबीर, दात शिरण, लवंग, खारका, सोपारी, नागवलीची पाना, ऊस, काही मेथीची भाजी, ताकवताच्या भाज्या, गाजर, जांभूळ, निंबून, या सगळंच मग तिथंही चढवायचं, नाडा बांगडी सगळीच मग हां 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 ते ते इथं करायचं.
तिथे म्हणजे जिथं तिथं जे वापरलं तेच अजून इथंही करावं लागत आहे.
इथं करून त्या सगळं न मग आहे तर दिवं बिवं लावून दिवाकाडी करून आणि ज्या जे त्याचे आपले मग भेटी सांगतात, कोंबडा बोकड्या तिथं मग दाणे इचायला लावायला, त्यांनी खाल्लं का मग त्या त्याची पूजा मग होऊन जाते.
हां हां होऊन जातं.
हा हां जेवण कराय हां करायचं,
त्याच्यानंतर मग इथं जे जेवण खावण करायचं आणि संध्याकाळी मग इथून परत अजून घरी जायचं.
हां घरी जायचं. हां हां
घरी म्हणजे इथं परत अजून ज्या माऊली आहेत, शिरमाऊली आहेत, त्यांच्या अंगात येतंय ना, अंगात येतंय आणि परत नाचत गाणी म्हणत परत अजून घर तिथं घरी गेल्यानंतर तिथं घरभरणी म्हणजे घरातील ज्या कोठारीन माऊली, आपण ज्या कोठारणी आहेत म्हणजे बाया आहेत त्यांच्या ताब्यामध्ये इथून नेलेलं शेष, शेष म्हणजे प्रत्येक भायाकडे थोडे थोडे तांदूळ नागली वगैरे देतात आणि हां मोजून इथं इथून मोजून ते वाटलं जात आहे ना,
हां हां एकदा हां अंगात हां अंगात आहे. हां हां म्हणत घर भरणीला जातात. हां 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 घर भरणी. माले हां हां हाय हां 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 दे देतात हां हां देतात म्हणजे त्या उल्फाई यायला पाहिजे असे मग. हां मोजून मोजून हां मग हां मोजून वाटले जातात. मग तठं नेऊन एक झोळी धरतात, त्याच्यामध्ये टाकल्यानंतर मग मोजले त्यांच्यात बर घटले काय वधले हा वाढले असे ते पाहायसाठी.
जास्त वाढायचा वाढला ते पाहायचं आहे. म्हणजे आपला आपला जो देव केला तो खरंच आपल्या पथ्यावर पडला का याची प्रचिती त्या ठिकाणी येते.
हां केला. हा हां हां प हां हां
आणि मग मला वाटतं त्या ठिकाणी एकदा तुम्ही त्यांच्या हातात ते दिलं सगळं की तुम्ही तेव्हा मोकळे होता ना.
हां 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 ते तेव्हा मोकळे.
हा तर पहा महाले बाबा म्हणजे ह्या ज्ञानाचं कोठार आहेत.
हां.
अतिशय वेळ कमी आहे, वरून पावसाचंही वातावरण आहे. आमची भाया काल पाण्याने पार भिजवली, तरीही पण आम्ही तिथं गेलो, तिथून परत पूजा करून आलो आणि आज सुद्धा पाणी थांबलेलं आहे, तरी पण भरोसा नाही केव्हा येईल ते. तर महाले बाबा जरा आम्हाला वाचून दाखवा, वाजवून दाखवा जरा.